दंडवत प्रणाम. आम्ही सध्या श्री आबासाहेब मंदिराचे स्थानवंदन करण्यासाठी आलेलो आहोत. श्री क्षेत्र फलटण, श्री आबासाहेब मंदिर. श्री आबासाहेब मंदिर फलटण. मंदिराचे सुंदर असे नक्षीकाम पाहताय आपण. श्री आबासाहेब बाबासाहेब की जय. मंदिराचा वरचा भाग आपण पाहत आहोत. या.
तू हातावर घे, चल.
काढून घेऊ का? दे का जर काढून. अरे. चल.
या दादा कोण कोण आहे हात लावा.
नाही यांना वाटल्याशिवाय ढकलल्याशिवाय
नागपत्र कराचे नाही परिशिर ज्ञानी पाहिजे बाबा
नाही बाहेर चला. हो सांगितलं ना तुम्हाला समजतं ना, बाहेर चला ना. फोटो काढता तुम्ही.
काढू दे, काढू दे.
नंतर काय करायचं सर, आमचं काम चालू आहे.
जाऊन थांबा, फोटो काढतो. कुठे गेल्या बाया? तर आज भरपूर अशी गर्दी आहे. आषाढी एकादशी निमित्त देवपूजा वंदन करण्यासाठी भाविक भक्त मंडळी भाविक भक्त मंडळीची वर्दळ आहे. सर्व सद्भक्तांना पुन्हा एकदा Ram fajgeचा सादर दंडवत प्रणाम. आषाढी एकादशी निमित्त पूर्ण संत मंडळी, भाविक भक्त मंडळी स्थानवंदन करण्यासाठी आलेले आहेत. श्रीक्षेत्र आबासाहेब मंदिर फलटण. प्रसाद सेवा वंदन करण्यासाठी सर्व भाविक भक्तांची कशी रांग लागलेली आहे. देवपूजा वंदन करण्यासाठी सर्व भाविक भक्ती थांबलेले आहेत.
एक मोठी वाटी आणा पाहू.
Rangashila Mandir.
आपली लोक.
श्री नागदेवाचार्य ग्रंथालय अनेक वर्ष आपल्या सेवेत आहे. मराठी, हिंदी ग्रंथ उपलब्ध आहेत. तरी सर्व भाविक भक्तांना अशी विनंती आहे की त्यांना जर वाचन करण्यासाठी आपल्याला इथेच मी दाखवतोय ग्रंथालय आहे, पंथीय ग्रंथालय आहे. तर आपण इथे येऊन या सर्व ग्रंथांचा उपयोग करू शकता, वाचनाचा उपयोग करू शकता. दंडवत प्रणाम. सांगतो Ram fajge. Rangashila Mandir श्री क्षेत्र फलटण. देवपूजा वंदन होत आहे मंदिरातील. दंडवत बाबाजी, दंडवत दंडवत दंडवत. ही पाहू शकता देवपूजा वंदनासाठी कशी रांग लागलेली आहे.
द्वारावतीला श्री जगदानी राज करीतो श्री चक्रपाणी. बावन पुरुषा विद्या देऊनी, बावन पुरुषा विद्या देऊनी, करी शक्ती स्वीकार. की आरती द्वारावते करा, के आरती द्वारावती करा. दंडवत प्रणाम मंडळी. प्रत्येक युगात अवतार धारण करून मानव जीवांना ज्ञान, प्रेम, भक्ती देऊन त्यांच्या उद्धारण्याचे कार्य परमेश्वर अवतार करत असतात. या कलयुगात परमेश्वराने अकराव्या शतकात फलटण येथे श्री चक्रपाणी नामाने अवतार धारण करून जीवांच्या उद्धरण कार्यास प्रारंभ केला. श्री चक्रपाणी प्रभूंचे फलटणमध्ये सुमारे सदतीस वर्ष वास्तव्य होते. त्यानंतर श्री चक्रपाणी प्रभू येथून माहूरला गेले. त्यांच्या अगाध, अगम्य, अघटित लीलेने, पदस्पर्शाने आणि विहाराने फलटण व फलटणचा सर्व परिसर परमपवित्र झालेला आहे.
त्रेतायुगात श्री दत्तात्रय प्रभू, द्वापार युगात भगवान श्री कृष्ण या परमेश्वरी अवतारांचाही संबंध फलटण नगराला झालेला आहे. म्हणून फलटणचे महत्त्व वाराणसीहूनही आगळे वेगळे आहे. आज हे शक आज फलटण हे शहर महानुभावांची दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. श्री चक्रपाणी प्रभूंच्या प्रदीर्घ वास्तव्याने पावन झालेल्या शेकडो स्थाने फलटण व फलटणच्या परिसरात होती. त्यातील बहुतांशी स्थाने कालोघात दृष्टीआड झालेली आहेत. तर आपण आज श्री आबासाहेब मंदिर व rangashila mandir या हे दोन्ही स्थाने वंदन करणार आहोत व तेथील लीळा आपण श्रवण करणार आहोत. श्रीक्षेत्र आबासाहेब मंदिर म्हणजेच म्हणजेच अवस्थान स्थान. हे मंदिर शुक्रवार पेठेत पूर्वाभिमुख देवळात आहे. या देवळास आबासाहेब मंदिर या नावाने ओळखले जाते. येथे प्राचीन काळी रंभाईसाचे घर होते. रंभाईसा ही श्री चक्रपाणी प्रभूंची एका नात्याने मावशी तर दुसऱ्या नात्याने सावत्र आई होती. जनकाईसाला पुत्र होत नव्हता म्हणून जनक नायकांनी जनकाईसाची धाकटी बहीण रंभाईसा यांच्याशी विवाह केला होता. परंतु काही काळाने रंभाईसाला पुत्र न होता जनकाईसालाच पुत्र झाला. तेव्हा जनक नायक रंभाईसाला म्हणाले, हा मुलगा जनक नायकाचा नसून तुझाच आहे. त्यानंतर श्री चक्रपाणी प्रभू एक वर्षाचे झाल्यावर रंभाईसा जनक नायकांना म्हणतात, मागे तुम्ही मला म्हणाला होतात की हा मुलगा तुझाच आहे, तरी आता घेऊन जा म्हणा ना, तेव्हा मी हा मुलगा घरी घेऊन जाईन. यावर जनक नायक म्हणतात, घेऊन जा. रंभाईसाला तेव्हा फार सुख वाटले. तिने श्री चक्रपाणी प्रभूंना कडेवर घेऊन आपल्या घरी घेऊन आली. रंभाईसाने श्री चक्रपाणी प्रभूंचे चांगल्या प्रकारे संगोपन केले. त्यांचे या ठिकाणी दहा वर्ष वास्तव्य होते. श्री चक्रपाणी प्रभूंच्या या स्थानावरील लीळा म्हणजे सर्पाला श्रीकराने गोंजारणे, नगरजनांची सर्व संकटे दूर करणे. जनक नायकांनी श्री चक्रपाणी प्रभूंची मुंज याच स्थानावर केली होती. रंगशिळेच्या पाच भागापैकी एक भाग या देवळाच्या सभामंडपात चौथऱ्यावर स्थापन केलेला आहे.
मंडळी, दुसरे मंदिर म्हणजे रंगशिळा, वेदाध्ययन करण्याचे स्थान. हे स्थान आबासाहेब मंदिराच्या नैऋत्येस कासार विहिरीच्या उत्तर बाजूस पूर्वाभिमुख देवळात आहे. प्राचीन काळी या ठिकाणी रंगनाथाचे देऊळ होते. रंभाईसा श्री चक्रपाणी प्रभूंना कडेवर घेऊन येथे येत असत. देवळाच्या चौकात वर्तुळाकार परंतु चौकोनी अशी मोठी शिळा होती. त्या शिळेवर श्री चक्रपाणी प्रभू बालपणी खेळत, रांगत आणि याच शिळेवर बसून ते रूपनायकांकडून वेदाचा अभ्यास करीत असत. रंगशिळेचे काही काळाने पाच विभाग झाले. त्यातील एक भाग याच ठिकाणी स्थापन करण्यात आला असून दुसरा भाग आबासाहेब मंदिराच्या सभा सभामंडपात चौथऱ्यावर स्थापन करण्यात आला आहे. तिसरा व चौथा भाग रविवार पेठेतील सिंपी आळीमध्ये उत्तराभिमुख देवळात स्थापन केलेला आहे आणि पाचवा भाग पोगरवाडी, तालुका जिल्हा सातारा, रंगुबाई वाडीत पूर्वाभिमुख देवळात स्थापन केलेला आहे. तर मंडळी, ही होती श्री आबासाहेब मंदिराची व रंगशिळा मंदिराची लीळा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा. सोबतच हा व्हिडिओ आपल्या अच्युत गोत्रीय परिवारामध्ये पाठवायला विसरू नका. मंडळी, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनवर क्लिक करून ऑलवर बटन दाबा, जेणेकरून पुढच्या कुठल्याही व्हिडिओचे अपलोड्स जेव्हा मी करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. भेटत जाऊ आपण अशाच कार्यक्रमात. तोपर्यंत पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना Ram fajgeचा सादर दंडवत प्रणाम.